हिंदीचा अभ्यास कोणी केला नाही ना, ते पटकन उभे राहा. ऐकायला नाही येते का? हिंदीचा अभ्यास कोणी कोणी नाही केला त्यांनी उभं राहायचंय पटकन, माझ्याकडे वेळ नाही. पटकन, ज्यांनी हिंदीचा अभ्यास केला नाहीये त्यांनी पटकन उभं राहायचंय, माझ्याकडे जास्त वेळ नाहीये. एवढंच आहेत का? नक्की ना? परत सांगते, हिंदीचा अभ्यास कोणी कोणी नाही केला त्यांनी पटकन उभं राहायचं, माझ्याकडे जास्त वेळ नाही. एवढंच आहेत ना नक्की? ए मॉनिटर, चेक केलं की नाही? मग कोण कोण नाही केलं? उठली का नाही का मग तू? काय लाज वाटते काय? फॅशन शो आहे का इथं यायला? ते केस मागे घे परत. परत जर ती केस पुढे आलेली दिसली ना, टक्कलच करेल तुझं मी. एवढ्याच आहेत का? हा ना? हां. अगं तुझं काय ग, तू तर रोजच अभ्यास करत नाही. अभ्यास कधी करणार तू? नाही, आता तू मारच खाणार आहे तू आज माझ्यातून.